नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करत आहे ज्येष्ठ लेखक चंद्रकांत काकोडकर लिखित कादंबरी आग आणि पाणी, प्रकरण पाचवे. अनुयानं पुन्हा एकवार घड्याळाकडं पाहिलं. 6 वाजून गेले होते. तिचं मन काहीसं अस्वस्थ झालं. हृदयात धडधडू लागलं. काय झालंय ग अनु? राधाबाईंनी विचारलं. अनुया एकदम दचकली, परंतु दुसऱ्या क्षणाला तिनं स्वतःला सावरलं आणि ती म्हणाली, कुठं काय झालंय? 5 वाजल्यापासून बघते मी, तू आज काहीशी अस्वस्थ दिसतेस. सारखी घड्याळाकडे काय बघतेस, बाहेर रस्त्यावर काय बघतेस, काय झालंय तरी काय? राधाबाईने आपली नजर तिच्यावर रोखीत विचारलं. अनुया मनातल्या मनात दचकली. तिनं ओळखलं की आईनं आपली अस्वस्थता ओळखली आहे. तिच्या मनात आलं सारं सांगून टाकावं, परंतु तिला ते धैर्य झालं नाही. ती काहीच न घडल्याप्रमाणे म्हणाली, काही झालं नाही आई, तुझा आपला काहीतरीच गैरसमज झालाय. परंतु राधाबाईंनी तिच्यावरची नजर दूर न करता विचारलं, मग आज तू फिरायला का नाही गेलीस? सहज, ती म्हणाली. फिरायला जायचं नव्हतं तर मग एवढा साज शृंगार कशाला केलास? राधाबाईंनी विचारलं. पुन्हा तिच्या मनात आलं तिला सारं सांगावं, पण तिला धैर्य झालं नाही. ती म्हणाली, जायचं ठरवलं होतं फिरायला, पण आता जावंसं वाटत नाहीये. राधाबाईंनी पुन्हा एकदा अनुयाकडं पाहिलं आणि मग त्या म्हणाल्या, आत्ताशा तुला काय झालंय समजत नाही, कशावरच तुझं लक्ष नाही. तासन तास समाधी लावल्यासारखी बघतेस काय, स्वतःशीच हसतेस काय? एक वार डॉक्टरकडे तरी जाऊन प्रकृती दाखव त्यांना. तिच्या मनात आलं, म्हणावं, आई तुझ्या मुलीला जो रोग जडला आहे त्यावर डॉक्टर काही इलाज करू शकणार नाहीत. प्रेमात पडली आहे तुझी मुलगी. आणि आणि परंतु तिच्या तोंडावाटे ते शब्द बाहेर पडले नाहीत. राधाबाई आत निघून गेल्या. त्याबरोबर अनुयानं सुटकेचा एक निश्वास सोडला आणि तिने पुन्हा घड्याळाकडे पाहिलं. त्याबरोबर तिच्या डोळ्यांपुढे संजयची मूर्ती उभी राहिली आणि त्याबरोबर तिचं सर्वांग रोमांचित होऊन उठलं. तिला तो कालचा प्रसंग आठवला. काल शनिवार असल्यामुळं ती वडिलांना भेटायला जाते म्हणून 3लाच घराबाहेर पडली होती. संजय तिला दादरला भेटणार होता. मग ती दोघं दूरवर कुठंतरी फिरायला जाणार होते आणि ती दादरला आली तेव्हा तो स्टेशनच्या बाहेर तिची वाट पाहत होता.
चेहऱ्यावरून तिनं ओळखलं होतं की तो बराच वेळ आपली वाट पाहत असावा. तिने विचारलं होतं, उशीर झाला का मला फार? तुला कुठं त्याची पर्वा आहे? तो काहीशा रागानं म्हणाला होता. 1 तास झालाय मी तुझी वाट पाहतोय. 1 तास? तिनं आश्चर्य वाटून विचारलं होतं. पण आपलं ठरलं होतं की 4ला इथं भेटायचं, त्याप्रमाणेच मी वेळेवर आले. आता तुम्ही इथं 1 तास अगोदर आलात, ही काय माझी चूक? नाहीतर काय माझी? तो तिच्याकडे पाहत म्हणाला होता. तिने गोंधळून जाऊन विचारलं होतं, माझी माझी चूक कशी? तू मला एवढी मोहिनी घातली आहेस की आता मला तुझ्याशिवाय क्षणभरही चैन पडत नाही. तुला भेटायला मी एवढा उत्सुक झालो होतो की मला घरात क्षणभरही बसवेना, म्हणून पडलो घराच्या बाहेर, तो म्हणाला होता. त्याबरोबर तिच्या हृदयाच्या तारा छेडल्या गेल्या होत्या आणि त्याचे तरंग तिच्या गालावर उमटले होते. ती त्याच्याकडे लटक्या रागानं पाहत म्हणाली होती, तुम्हाला वेड लागले त्याला मी तरी काय करू? तू तू पुष्कळ काही करू शकतेस, तो तिच्याकडे पाहत म्हणाला होता. म्हणजे म्हणजे? तिने एकदम गोंधळून जाऊन म्हटलं होतं आणि पुढं काय बोलावं हे न समजून ती गप्प राहिली होती. माझ्या वेडावर तुझ्याकडे औषध आहे, चल बस मोटारीत, तो हसून म्हणाला होता. ती एकदम गोंधळली होती. तिच्या हृदयात धस्स झालं होतं. परंतु मुकाट्यानं ती मोटारीत बसली होती आणि मोटार वेगळ्याच मार्गाने जाऊ लागली होती. तेव्हा तिने चमकून विचारलं होतं, ह्या बाजूला कुठे? एका नवीन ठिकाणी, तो म्हणाला होता. त्याबरोबर ती बरीच गोंधळून गेली होती. त्याचा चेहरा नेहमीसारखा दिसत नव्हता. त्यावर आज एक वेगळेपणा दिसत होता. एकाएकी तिच्या हृदयात भीतीनं धडधडू लागलं होतं, पण तिला काही बोलायचं धैर्य मात्र झालं नव्हतं. आणि मोटार जेव्हा एका घरापाशी थांबली होती तेव्हा तिच्या मनात एक संशय आला होता. त्याच्या मनात काही काळं बेरं तर नाही ना? इकडं इकडं कुठं? तिने विचारलं होतं. प्रत्यक्ष पहाच की, तो म्हणाला होता. त्याच्या चेहऱ्यावरचा पोरकटपणा नाहीसा झालेला होता. त्याचा चेहरा बराच गंभीर दिसत होता. आणि जेव्हा तो तिला एका घरात घेऊन गेला होता आणि घरात कुणीच नव्हतं तेव्हा संशयानं आणि भीतीनं ती भांबावून गेली होती. तिने विचारलं होतं, हे हे घर कुणाचं? कुणाचं म्हणजे माझं. तुला काय वाटलं, मी तुला दुसऱ्या कुणाच्या घरात घेऊन आलोय की काय?
त्यानं तिच्याकडे पाहत विचारलं होतं. त्याबरोबर तिनं आजूबाजूला पाहिलं होतं. ती दिवाणखान्यात उभी होती. दिवाणखाना लहानच होता, परंतु चांगला सजवलेला होता. आधुनिक पद्धतीचं फर्निचर होतं. एका बाजूला रेडिओ होता. आपल्याकडे रेडिओ असावा अशी तिची फार फार इच्छा होती. आणि तेवढ्यात तिचं लक्ष टेलिफोनकडे गेलं होतं. तिचे डोळे एकदम चमकले होते आणि क्षणापूर्वीची तिची सारी भीती नाहीशी झाली होती. आणि मग त्यानं तिला सारं घर फिरवून दाखवलं होतं. एक दिवाणखाना, एक स्वयंपाकघर, दोन शयनगृह मिळून 4 खोल्यांचा तो ब्लॉक होता. सारं घर दाखविल्यावर दिवाणखान्यात आल्यावर त्यानं तिला एका कोचावर बसायला सांगितलं होतं. ती बसल्यावर तो तिच्या बाजूच्या कोचावर बसला होता आणि त्यानं तिच्याकडे पाहत विचारलं होतं, कसं काय वाटलं तुला माझं घर? छान आहे, ती म्हणाली होती. नुसतं छान आहे? आवडलं नाही तुला? त्यानं विचारलं होतं. छान आहे म्हटलं की आवडल्यासारखंच झालं की, ती म्हणाली होती. नाही, तो म्हणाला होता. छान असणं आणि आवडणं ह्यात फरक असतो. फरक असतो? तिने गोंधळून विचारलं होतं. होय, तो हसून म्हणाला होता. छान असणं म्हणजे ती वस्तू हवीच असते असं नसतं, पण आवडणं म्हणजे ती आपल्याला हवीशी वाटणं, हा फरक आहे दोन्हीत. त्याबरोबर तिनं चमकून त्याच्याकडे पाहिलं होतं. त्याच्या बोलण्याचा मतितार्थ तिच्या लक्षात आला होता आणि तिच्या हृदयाचे ठोके जरा जलद पडू लागले होते. तिला काय बोलावं ते समजलं नव्हतं. जरा वेळानं तोच म्हणाला होता, अनु, तुझा हात बघू जरा. हात? तिने एकदम गोंधळून विचारलं होतं. हात काय बघायचा? तुम्हाला भविष्य सांगता येतं की काय? होय, तो म्हणाला होता आणि त्यानं तिचा उजवा हात ओढून आपल्या हृदयाजवळ धरला होता. क्षणभर ती भांबावली होती, परंतु नंतर हसायला लागली होती. त्याबरोबर त्यानं तिच्याकडे पाहत विचारलं होतं, हसायला काय झालं? हसू नको तर काय करू? ती हसत हसतच म्हणाली होती, भविष्य सांगण्यासाठी स्त्रीचा डावा हात बघावा लागतो. परंतु दुसऱ्या क्षणाला तिचं हसणं थांबलं होतं आणि तिचे डोळे एकदम चमकले होते. त्याच्या हातात एक अंगठी होती आणि अंगठीचा खडा डोळे दिपवीत होता. तो खरा हिरा होता. ती काही बोलणार होती, परंतु त्याआधीच त्यानं अंगठी तिच्या करंगळीजवळच्या बोटात घातली होती आणि तिच्याकडे पाहिलं होतं. हे हे काय? तिने भांबावून जाऊन विचारलं होतं. अंगठी, तो हसून म्हणाला. पण पण तिला काय बोलावं ते समजेनासं झालं होतं.
तुझ्या पणला मी जागाच ठेवलेली नाही आता, तो हसून म्हणाला. त्या अगोदर शिक्कामोर्तब करून टाकलंय. ती थक्क झाल्यासारखी त्याच्याकडे पाहत राहिली होती. तिनं बोलण्याचा प्रयत्न केला होता, अहो पण पण परंतु त्यानं तिला अधिक बोलू न देता हसून म्हटलं होतं, मला नकार घेण्याची सवय नाही. त्याचं आपल्यावर प्रेम आहे हे तिनं कधीच ओळखलं होतं. तो आपणाला मागणी घालील याची तिला खात्री होती आणि तिचाही ना नव्हता. परंतु आत्ता सारं इतक्या आकस्मिकपणे घडलं होतं की ती पुरी भांबावून गेली होती. आनंद होण्याऐवजी ती एकदम गंभीर बनली होती. काय झालं अनु? त्यानं काहीसं घाबरून विचारलं होतं. अंगठी आवडली नाही वाटतं? तसं तसं नाही, पण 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 काय? त्यानं विचारलं होतं. मी पसंत नाही तुला? पसंत नसता तर मी इथंपर्यंत आले असते का? ती म्हणाली होती. मग कसली भीती वाटते तुला? त्यानं विचारलं. आई आई, ती म्हणाली होती. ती परवानगी देणार नाही असं वाटतं तुला? ती काही बोलली नव्हती, परंतु त्यानं तिचा हात घट्ट धरून म्हटलं होतं, अनु, तू जराही घाबरू नकोस. आपणा दोघांच्या मिलनाआड ब्रह्मदेवही येऊ शकणार नाही. त्याबरोबर तिला एकदम धीर आला होता. तिनं त्याच्याकडे पाहत काहीशा अधीरतेने विचारलं होतं, खरं खरं? होय, तो तिचा हात कुरवाळीत म्हणाला होता. सारं आकाश पातळ एक करीन मी. तिनं त्याच्याकडे पाहिलं होतं. त्याच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास होता. डोळ्यांत प्रबळ असं एक तेज चमकत होतं. तिचं हृदय एकाएकी आनंदानं उचंबळत होतं. चेहरा फुलला होता. डोळे चमकू लागले होते. त्याबरोबर तो म्हणाला होता, साखरपुडा तर झाला, आता माझं तोंड गोड नाही का करणार तू? पण पण तोंड गोड करायला साखर कुठं आहे? तिनं काहीसं गोंधळून विचारलं होतं. तोंड गोड करायला साखर कशाला हवी? तिनं हसून विचारलं. मग मग कशानं करणार तोंड गोड? तिने विचारलं होतं. अधरामृतानं, तो तिच्या ओठांकडे पाहत म्हणाला होता.
त्याबरोबर तिचा चेहरा लाजेनं लाली लाल होऊन उठला होता. तिनं लटक्या रागानं त्याच्याकडं पाहिलं होतं, परंतु दुसऱ्या क्षणाला ती त्याच्या बाहुपाशात बद्ध झाली होती आणि त्याचे ओठ तिच्या ओठावर टेकले होते आणि त्याच्या मिठीत ती स्वतःला क्षणभर विसरून गेली होती. त्याला तसंच बिलगून राहावंसं तिला वाटू लागलं होतं. तिचं सर्वांग पुलकित होऊन उठलं होतं आणि ती एकाएकी भानावर आली होती. त्याची मिठी घट्ट झालेली होती. त्याच्या स्पर्शात एक वेगळीच ओढ होती. त्याचा हात हळूहळू तिच्या पाठीवरून फिरत खाली सरकत होता आणि त्याबरोबर एकदम त्याच्या बाहुपाशांतून दूर होऊन तिनं त्याच्याकडे पाहिलं होतं. त्याच्या डोळ्यांत एक वेगळंच तेज दिसत होतं. त्याचा चेहरा काहीसा तांबूस बनला होता. काय झालं अनु? एकदम घाबरलीस कशाला? त्यानं विचारलं होतं. काही नाही, काही नाही, ती म्हणाली होती. आपण आत्ता निघूया इथून. त्याचा चेहरा एकाएकी निराश बनला होता. त्यावर एक व्याकुलता दिसत होती. त्यानं विचारलं होतं, निघूया एवढ्या लवकर? त्याचा तो चेहरा बघून तिचं मन काहीसं द्रवलं होतं. तिला वाटलं होतं त्याला जवळ ओढावं, पण तिनं स्वतःला सावरलं होतं आणि ती हसून म्हणाली होती, होय, आत्ता इथं जास्त वेळ थांबणं धोक्याचं आहे, पण आता पण लग्नानंतर, ती म्हणाली होती. त्याचा चेहरा काहीसा पडला होता, परंतु लगेच उजळला होता. तो म्हणाला, तर मग आपणाला 8-15 दिवसातच लग्न उरकून घ्यायला हवं. गुडघ्याला बाशिंग बांधून लग्नाला उभं राहिल्यासारखं काय करता? खरंच सांगतो अनु, मला आता क्षणभर सुद्धा दूर राहत नाही, तो म्हणाला होता. त्याच्या चेहऱ्यावरून तिला त्याच्या बोलण्याची सत्यता पटली होती. पण अजून आईला माहीत सुद्धा नाही की. तर मग मी उद्याच तुझ्या घरी येऊन तुझ्या आईला भेटतो, तो म्हणाला होता. त्याबरोबर ती एकदम गोंधळी होती आणि मग तिचा चेहरा एकदम गंभीर बनला होता. ती म्हणाली होती, तुम्हाला माझ्या आईचा स्वभाव माहीत नाही. पुरुषाचं नाव निघालं की तिच्या कपाळाला आठ्या पडतात. तुम्हाला पाहताच ती घर डोक्यावर घेईल. त्याबरोबर त्यानं काहीसं घाबरून विचारलं होतं, मग मग काय करायचं? का एवढ्यानंच घाबरला वाटतं? तिनं हसून विचारलं होतं. मग उद्या आईसमोर उभे कसे राहणार? आणि मगाशी बढाया तर मारीत होता मोठ्या की आकाश पाताळ एक करीन म्हणून. आणि बाहेर मोटार थांबल्याचा आवाज आला आणि ती एकदम भानावर आली. उठून ती खिडकीपाशी गेली. संजय मोटारीतून उतरत होता. तिचं हृदय आनंदानं उचंबळून आलं. ती धावतच दरवाजा उघडायला गेली. या या, ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. उशीर झाला नाही ना मला फार? त्यानं तिच्याकडे पाहत विचारलं. झाला नाही ना म्हणून काय विचारता? तास झाला मी तुमची वाट पाहत आहे, लटक्या रागानं ती म्हणाली. पण मी तर 6:30ला येणार म्हणून सांगितलं होतं. तो म्हणाला. आता तू एक तास अगोदर माझी वाट पाहत थांबलीस, ही काय माझी चूक? ती लटक्या रागानं म्हणाली. नाहीतर काय माझी? तुम्हाला काय कल्पना की मी इथं किती अधीर. तोच मागून आईचा आवाज आला. कोण आहे ग अनु? त्याबरोबर अनुयानं बोलणं थांबून एकदम आपली जीभ चावली आणि मग स्वतःला सावरून दारातून बाजूला होऊन म्हणाली, या या ना आत. नंतर तो आत आल्यावर त्याची आईशी ओळख करून देत ती म्हणाली, माझी आई. आणि तिनं आईकडं पाहिलं. ती डोळे विस्फारून संजयकडे पाहत होती. तिच्या कपाळावर सूक्ष्म आठ्या पडल्या होत्या. अनुया काहीशी दचकली, परंतु हसून म्हणाली, आणि आई, हे संजय तुला भेटायला आले आहेत. बसा. राधाबाई काहीशा वृक्ष स्वरात म्हणाल्या. संजय संकोचानं एका खुर्चीवर बसला आणि त्यानं चोरट्या नजरेनं अनुयाकडे पाहिलं. काय काम होतं तुमचं माझ्याकडे? राधाबाईंनी विचारलं. त्याबरोबर संजयनं एकदम चमकून त्यांच्याकडे पाहिलं. त्यांच्या वृक्ष कठोर चेहऱ्याकडे नजर जाताच तो काहीसा चमकला, परंतु धीर करून म्हणाला, मी तुमच्या मुलीला मागणी घालायला आलोय. ॲटम बॉम्ब पडल्याप्रमाणे राधाबाईंनी विचारलं, काय म्हणालात? माझ्या मुलीला मागणी घालायला आला आहात? होय, आम्ही दोघं लग्न करणार आहोत, तो धीर करून म्हणाला. त्याबरोबर आगीत तेल पडल्यासारखं झालं. राधाबाईंनी अनुयाकडे पाहत विचारलं, अनु, अनु हे काय म्हणतात? होय आई, आम्ही लग्न करणार आहोत, अनुया म्हणाली. काय काय? राधाबाई स्वतःला न आवरता आल्यामुळं म्हणाल्या. होय आई, अनुया म्हणाली. आम्हा दोघांचं एकमेकावर प्रेम आहे. भयंकर धक्का बसल्यासारखा राधाबाईंचा चेहरा दिसू लागला. त्यांना काय बोलावं ते सुचेना. कुणाला खाऊ आणि कुणाला गिळू अशा नजरेनं त्या दोघांकडे पाहू लागल्या आणि मग ते अनुयाकडे पाहत राहिल्या. आई, आई, उगाच डोकं भडकवून घेऊ नकोस.
अनुया शांतपणे म्हणाली, आमचं काय म्हणणं आहे ते शांतपणे ऐकून घे. मला काही ऐकायचं नाही, काही ऐकायचं नाही मला. राधाबाई संताप अनावर झाल्यामुळं म्हणाल्या आणि आतल्या खोलीत निघून गेल्या. त्याबरोबर संजय एकदम उठून उभा राहिला आणि अनुयाजवळ जात म्हणाला, आता आता काय? अनुया बरीच भांबावून गेली होती. ती म्हणाली, तुम्ही आता जा इथून, पुढे काय करायचं ते मी बघते. पण पण अनु, तो तिचा हात धरून म्हणाला, तुम्ही काही काळजी करू नका. ती म्हणाली, तिची कशी संमती मिळवायची हे मला माहीत आहे. मग मग आता केव्हा भेटशील तू मला? त्यानं विचारलं. उद्या नेहमीच्या ठिकाणी. ती म्हणाली, खरं खरं ना अनु? त्यानं तिचा हात घट्ट धरीत विचारलं. होय, ती म्हणाली. संजय निघून गेला. तिनं दरवाजा बंद केला आणि आतून कडी घातली. तिनं राधाबाईंच्या खोलीकडे पाहिलं. ती त्यांच्या खोलीकडे जायला निघाली, परंतु ती एकदम थबकली. तिनं मनाशी एक निर्धार केला आणि ती आपल्या खोलीत निघून गेली आणि कपाटापुढे उभे राहून शांतपणे तिने कपडे बदलण्यास सुरुवात केली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.